तर आपण सुरुवात करायची म्हणाल तर एक पहिला प्रश्न असा पडतो की विज्ञान विषय जो विषय आहे त्याची प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न कशा पद्धतीचा असतो हे थोडक्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सांगा.
प्रश्नपत्रिकेचा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न एकंदर 4 प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये असतात. त्यातला पहिला जो प्रश्न असतो तो ऑब्जेक्टिव्ह म्हणजे पर्याय किंवा गाळलेला जागा या स्वरूपातला असतं, बहुपर्यायी प्रश्न असतो आणि तो प्रश्न असतो 5 गुणांचा. त्याच्यामध्ये ऑप्शन नसतात, फक्त आपल्याला 5 प्रश्नांपैकी 5ही प्रश्न सोडवायचे असतात, म्हणजे 5 गुणांचा तो प्रश्न असतो. दुसरा प्रश्न असतो ते म्हणजे खालील प्रश्न सोडवा आणि याच्यामध्ये 1 गुणांचे प्रश्न आहेत. हे सुद्धा 5 प्रश्न आहेत, 5 गुणांचे आहेत, म्हणजे त्यातलाच प्रश्न पहिल्यातलाच ब, अ ला 5 गुण आहेत, ब ला 5 गुण आहेत, असा पहिला प्रश्न हा एकूण 10 गुणांचा प्रश्न आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रश्नांचं ऑप्शन नाही आहे, आपल्याला कंपल्सरी प्रश्न आहेत सगळे, म्हणजे 10 प्रश्न सोडवायचे आहेत, 10 प्रश्नांना 10 गुण, एक एक गुणांचे प्रश्न आहेत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न जो आहे त्यातला अ भाग जो आहे त्याच्यामध्ये शास्त्रीय कारणं लिहा असा भाग आहे आणि 2 गुणांचा हा प्रश्न असतो, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण आहेत. असे एकूण 3 प्रश्न असतात, म्हणजे 6 गुणांचा प्रश्न आहे. त्यातले आपल्याला सोडवायचे 2, म्हणजे आपल्यासाठी 4 गुणांचा हा प्रश्न आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, म्हणजे 3 पैकी आपल्याला 2 सोडवायचे त्याच्यामध्ये. त्यातला ब जो आहे तो खालील प्रश्न सोडवा, ह्याच्यामध्ये 2 गुणांचे 5 लघुत्तरी प्रश्न असतात आणि हे सुद्धा 10 गुणांचे एकूण म्हणजे 5 आपल्याला त्याच्यातले 3 सोडवायचे आहेत, 5 प्रश्न दिलेले असतात त्यातले 3 सोडवायचे आहेत ब मध्ये, म्हणजे 10 गुणांपैकी आपल्याला 6 गुणांचे सोडवायचे आहेत. इथे आपल्याला ऑप्शन आहे, म्हणजे 5 पैकी 3 प्रश्न सोडवायचे आहेत याच्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आहे, त्यामध्ये आपल्याला 5 प्रश्न सोडवायचे आहेत, एकूण दिलेले प्रश्न असतात 8 आणि हे जे 8 प्रश्न आहेत हे 3-3 गुणांचे प्रश्न आहेत, म्हणजे एकूण 24 गुणांचा हा प्रश्न आहे, पण त्यापैकी आपल्याला सोडवायचा आहे तो आहे 15 गुणांचा, म्हणजे विकल्पासह या प्रश्नामध्ये 24 गुण होतात, म्हणजे 8 प्रश्नांपैकी 5 सोडवायचे आहेत आपल्याला.
बरोबर.
त्यानंतरचा प्रश्न चौथा आहे, चौथ्यामध्ये आपल्याला कोणताही एक सोडवायचे, 2 प्रश्न दिलेले असतात, 5 गुणांचा प्रश्न आहे, म्हणजे 10 गुणांचा हा प्रश्न आहे, त्यातले आपल्याला 5 गुणांचा लिहायचा आहे, म्हणजे एक प्रश्न लिहायचा आहे. एकंदरीत सर्व जर प्रश्नपत्रिकेचा आपण विचार केला तर असं लक्षात येतं की शास्त्रीय कारण लिहा हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्येच आपल्याला 2 गुणांचा प्रश्न आहे, बाकीचे प्रश्न हे एक एक गुणामध्ये डिवाइड केलेले असतात बऱ्याचदा, म्हणजे असं नाही की आपल्याला मोठ्याच प्रश्नाची तयारी करायची, तर एक एक गुणांच्या प्रश्नांची तयारी करणं हे या विज्ञानाची प्रश्नपत्रिका सोडवताना आपल्याला अपेक्षित आहे. कारण प्रश्न जे दिलेले आहेत म्हणजे 5 गुणांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा आपल्याला एक एक गुणांमध्ये डिवाइड करून दिलेला असतो, त्यामुळे प्रत्यक्षपणे आपल्याला एक एक गुणांचेच प्रश्न असतात असं म्हणायला हरकत नाही होणार.
हरकत नाही.